नमस्कार, भुसाले स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, तुमच्यासाठी आज मी घेऊन आले आहे एक नवीन vlog. तर चला तर आता बघूयात. आज होळी आहे आणि होळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सकाळी लवकर उठलो आहोत आणि सकाळचे कामं सगळे आवरून नाश्ता वगैरे सर्वांना करून दिला आहे आणि आता आम्ही पूजा आटपत आहे. तर पूजा झालेली आहे ताईची, तर मी तुळशीला पाणी घालून दाराची पूजा करत आहे. आता वाजलेले आहेत दुपारचे तीन. तर आता तीन वाजल्यापासून आम्ही दोघीने पुरणपोळीचा स्वयंपाक चालू केला आहे. तर बघा, ताईने कढीला फोडणी घातली आहे आणि मी पुरणामध्ये साखर घालून पुरणाला परतत होते. तर बघा, आता माझं पुरण शिजून झालेलं होतं आणि कढी पण झालेली होती. तर आता घालत होते मी भात. तर भात घालायचा होता आणि मल्हार कृष्णवीला घेऊन गेलेले होते जिजू बाहेर फिरण्यासाठी. तर आता आमची पुरणपोळीची लवकर फास्ट फास्ट तयारी चालली आहे, कारण ते दोघं आले मल्हार आणि कृष्णवी तर आम्हाला काही करूच देत नाहीत. त्यामुळं आम्ही लवकर लवकर करत होतो. आणि ताई इथं पुरण गाळत आहे पुरणाच्या चाळणीमधून आणि मी इथं कुकर लावला आहे भाताचा. तर आता आल्या आल्या अगोदर मल्हार भात आणि डाळ खाणार, म्हणून मी लवकर आवरत होते पूजा. आता पुरणपोळीचा स्वयंपाक करून झालेला आहे. तर आता थाळी काढत आहे पूजेची ताई. तर वस्त्रमाळ वगैरे करून घेतली आहे आणि वाती वगैरे केली आणि नैवेद्य वगैरे काढला. नंतर इथे बघा, कांदा, ज्वारीचं पीठ आणि चना आणि खोबर असं सगळं होळीमध्ये टाकायचं असतं आणि अगरबत्ती, फुलाचा हार आणि बताशाचा हार हे सर्व घेतलं आहे. तर बघा, इथे जिजू नारळ सर्व घरांना फिरून, किचनमध्ये वगैरे फिरून आता होळीमध्ये नेऊन टाकत आहेत. आणि आता सर्वांचं आवरून झालेलं आहे. तर आता आम्ही सर्वजण जातोय होळीची पूजा करण्यासाठी. आमच्या सोसायटीमध्ये होळी पेटवतात. आणि बघा, इथे मल्हार कसा चालतोय. मल्हारला खूप मजा वाटत होती, खाली खूप नाचत होता, कारण खाली गाणे वगैरे लावलेले, तर त्यामुळे खूपच त्याला एन्जॉयमेंट अशी वाटत होती. तर बघा, इथे मी आणि ताई पूजा करत आहोत. तर ताई वस्त्रमाळ घालत आहे, तर मी थोडं हेल्प केली. आणि इथे बघा, कृष्णवीला घेऊन जिजू थांबले आहेत, कारण ती काही पूजा करूच देत नव्हती. तर बघा, इथे सर्व पद्धतीने छान असं पूजा करून झालेली आहे आमची. फुलाचा हार आणि आता मी बताशाचा हार घालणार आहे. आणि बघा, मी बताशाचा हार घालत आहे. तर ताई खाली नैवेद्य वगैरे दाखवून वगैरे आरती लावत आहे. तर असं मस्त पूजा करून झालेल्या सर्व बायका खूप सजून धजून छान असं आल्या होत्या. आमच्या सोसायटीमधल्या सर्व बायका आज खूपच सुंदर दिसत होत्या. आणि इथे बघा, आता ताई आरती लावत आहे आणि मी नैवेद्याला पाणी फिरवत आहे. आणि आता मी पाया पडत आहे. तर बघा, इथे ताई आरती लावली आहे आणि मी आता अगरबत्ती लावत आहे, कारण खूपच हवा होती तर अगरबत्ती लागतच नव्हती, कारण खूप हवा येत होती सर्वीकडून, खुलं खुलं आहे त्यामुळं हवा खूपच लागत होती.
शेवटी अगरबत्ती लागली आणि मी फिरवलं पण. आणि बघा ताई पण पाया पडून बाजूला झाली आहे, कारण बायका खूपच येत होत्या. आणि बघा इथे जुजू आणि कृष्णवी दर्शन घेत आहेत होळीचं आणि ताई इथे पाणी घालत आहे होळीला. तर आज होळी का पेटवली जाते? कारण होळीमध्ये आपलं सर्व काही लोभ वगैरे असतो, मत्सर, ते सर्व होळीमध्ये जाळायचं असतं, त्यामुळं होळी साजरी करतात. होळीच्या पवित्र अग्नीमध्ये निराशा, दारिद्र्य यांचे दहन होवो आणि सर्वांच्या आयुष्यात आनंद, सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांती नांदो. होळी सणाच्या तुम्हाला आणि तुम्हा तुमच्या गोड परिवाराला हार्दिक शुभेच्छा. असे बोलून आपण ह्या होळीमध्ये आपलं सर्व काही दहन करायचं आहे आणि नवीन दिवसाची सुरुवात करायची असते. तर बघा इथे मल्हार किती त्रास देत होता की मला पाया पडायचं म्हणत होता. तर बघा पाया पडण्यासाठी आला आहे आणि बघा हळदी कुंकू वगैरे लावत आहे. जसं बायका करतायत तसंच करायचं आहे त्याला, कारण त्याला पण वाटतं की बायका करतात तर मी का नको करायला. तर त्याला तर खूपच आवडतं पंचपाळातलं हळदी कुंकू वगैरे लावायला. आणि कृष्णवी पण मल्हारचं म्हणून मी पण तसंच करते सेम बोलत होती. मग दोघांची पण मस्ती चाललेली तिथं पण. आता ताई पाणी होळीच्या भोवतालून घालून झालेलं आहे, तर आता मला दिली आहे तांब्या आणि आता मी पाणी घालत आहे. तर बघा अशा पद्धतीनं पाणी पाच वेळा असं थोडं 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 असं टाकायचं असतं आणि सर्व बायका टाकत होत्या. तर बघा आमच्या सोसायटीच्या बायका किती छान दिसत आहेत. आणि होळी आली की खूपच एन्जॉय वाटतं मुलांना, कारण रंग खेळायचा असतो त्यांना, रंगामध्ये भिजायची ते आवड असते की बघा समृद्धी पण माझ्या गोलच फिरत आहे, माझ्या पाठीच आहे ती. बस म्हणलं तर नाही, थांब म्हणलं तरी नाही, ती माझ्या पाठीच फिरणार होती, त्यामुळे ती माझ्या पाठीच होती. आणि तिला तर खूपच रंग खेळायला आवडतं आणि ती बोलत होती मी उद्या लवकर जाणार आहे रंग खेळण्यासाठी. आणि बघा इथे आम्ही सर्वजण बायका इथे एकमेकींना हळदी कुंकू लावत आहे. तर हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू आहे आमचा इथे आणि सर्व बायकांना खूप छान वाटत होतं आज आनंदात, कारण आम्ही रोज रोज तर कोणी भेटू शकत नाही, म्हणून त्यामुळे आम्ही जेव्हा असं काही कार्यक्रम असतो वगैरे तरीच आम्ही खाली सर्वजण भेटतो, नाहीतर कोण कुठं कधी अस कुठं असतं तेच आम्हाला माहिती नसतं. आणि इथं बघा फोटोशूट चाललेलं होतं जिजूंचं आणि ताईचं. आणि आता आमचं फोटोशूट वगैरे सर्व काही पूजा वगैरे सर्व झालेलं आहे. तर आता आम्ही परत घरी आलो आहोत. तर बघा आता इथे सर्वजण पुढे गेले, तर मी आणि तेजू पाठीच असतो कधी व्हिडिओ काढण्यासाठी. आणि बघा घरी येऊन जेवायला घेतलं आहे, खूपच भूक लागली होती.
त्यानंतर आता इथे होळी पेटली आहे सव्वा अकरा वाजता फायनली.
तर फ्रेंड्स, माझा आजचा vlog एवढाच होता. जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि असंच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.